जय शिवराय मित्रांनो, माझं नाव कल्पेश पाटील. आज पहिल्यांदाच ब्लॉग बनवतोय. आज चालले रामशेज किल्ल्यावर. प्रभू श्री रामाची शेज आणि आराम करण्याचं ठिकाण म्हणून त्याचा इतिहास आहे आणि या किल्ल्यामागचा इतिहास फार मोठा आहे. तर चला, इथून गाडीवर आम्ही वासिंदपर्यंत जाणार आहे, त्यानंतर फोर व्हीलर जाणार आहे.
पुढे गेले तर एक सुंदर असं दृश्य पाहायला मिळालं. माहुली किल्ल्याभोवती ढगांनी जसं काय वेढा घातलेला आहे. आणि वाईट दृश्यही पाहायला मिळालं की आता भात कापायचं टाइम झालेले आणि 2 दिवस सलग पाऊस पडून पूर्ण शेत हे पाण्याने
आता आम्ही कसारा घाट चढल्यानंतर नाशिकमध्ये पोहोचणार आहे. नाशिकपासून सुमारे 19 किलोमीटर अंतरावर रामशेज किल्ला आहे. तर चला पाहूया.
सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या रस्त्यावर आपण डाव्या हाताला वळून तर काही किलोमीटर पुढे आल्या त्यानंतर आपल्याला हा बोर्ड दिसतो, रामशेज किल्ला पार्किंग, आणि ही कमान आहे रामशेज किल्ला. आणि समोरच आपल्याला पाहायला मिळतो की बुरुज किल्ल्यावरचा. किल्ल्याशी पायथ्याशी आल्यानंतर समोरच आपल्याला पार्किंगची व्यवस्था दिसते आणि इथे एक छोटेसे दुकान आहे. तिथं आपण पाणी बॉटल किंवा इतर काही खायचं प्यायचं सामान खरेदी करू शकता. थोडा वेळ चालल्यानंतर इथे आपले एक प्रतिमा दिसते. आपण पाहूया प्रतिमा. किल्ले रामशेज महाराष्ट्र शासन वन विभागातर्फे ही प्रतिमा उभारली आहे. इथे काही बाकीचे बोर्ड आहेत, तसेच किल्ल्याचा नकाशा, वास्तू यादी. अजिंक्य असा राहिलेला हा किल्ला रामशेज म्हणून याचा इतिहास आहे. बघितल्यानंतर आपण पुढच्या मार्गाने जाऊया. थोडंसं वरती चढून आल्यानंतर आपल्याला पायऱ्या लागतात आणि इथे काही फलक आपल्याला पाहायला मिळतात.
या किल्ल्यावर साधारणपणे हे प्राणी आणि फले आणि फुले आढळून येतात. याचं इथं फलक लावलेलं आहे. कातलामध्ये म्हणजे खडकामध्ये कोरलेल्या पायऱ्या आपल्याला दिसतात. वरती चढल्यानंतर हा समोरचा व्ह्यू आपल्याला दिसतो. या बाजूला घनदाट जंगल, तसेच इथे काहीतरी शेती केलेली दिसते, काहीतरी उत्पादन घेतलं जातं. समोरचा दृश्य आपण पाहू शकता. तर हा रेलिंगचा पॅच लागतो, इथे रेलिंग लावलेला आहे. तर वरती आल्यानंतर असा खडकाला भाग पावसामुळे नील आलेले, तर इथून जरा सांभाळून जायला लागेल. सपोर्टसाठी, ग्रिपिंगसाठी आपल्याला काही खाचे केलेले आहेत. आपला वाघ्या चल आपल्या बरोबरच येत आहे. खाल गावापासून आम्ही आणले त्याला वरती. रेलिंगचा पॅच चढल्यानंतर आपल्याला एक समोर गुहा दिसते आणि इथे प्रभू श्रीरामांचे एक मंदिर. पहिले गुहेकडे जाऊ, बघूया काय आहे आतमध्ये. ही आहे आपल्याला खालून दिसलेली गुहा. पाहूया गुहेमध्ये काय आहे आपल्याला. आणि इथे एक शंकर महादेवाचे एक पिंड छोटीशी आपल्याला बघायला मिळते, त्यावर वरून पाण्याचा अभिषेक होतोय. सुंदर अशी गुहेमध्ये एक शंकरा महादेवाचं मंदिर आणि नंदी. गुहेच्या अगदी पुढच्या बाजूला एक अजून एक शंकर भगवान महादेवाची एक छोटीशी पिंडी बघायला आपल्याला बघायला मिळते आणि एक नंदी देव, अतिशय सुंदर. आपण मंदिराकडे जाऊ. श्री रामाचं मंदिर, जिथे श्रीराम जेव्हा वनवासाला चालले होते तेव्हा विश्रांतीसाठी इथे थांबत असत. रामाची सेज म्हणून या किल्ल्याचे नाव रामशेज म्हणून पडलेलं आहे. सुंदर असे मंदिर.
जय श्रीराम. मंदिराचे बाजूलाच एक दरवाजा आहे. दरवाजाच्या खालून एक आपल्याला एक खाली भुयारी मार्ग बघतो आणि एक कुंड आहे. एकदम शुद्ध पाणी, पिण्यायोग्य असं पाणी आहे. असं दर्शन झालं प्रभू श्रीरामांचं आणि पुढच्या मार्गाने आपण जाऊया. पुढे थोडं वरती गेल्यानंतर किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार दिसतं आपल्याला. सध्या अवस्था बुरुजाची कठीण आहे, पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळते.
मी आता मला वाटलं का काय हे नाही.
त्याच्या पुढे आला असता आजोबांचे काकडीचे एक आणि वेपर्स चिप्स दुकान आहे. काकडी घेतोय. आजोबा कशी काकडी आहे? 20ला एक द्या. वरती आल्यानंतर आपल्याला एक खाली जाण्यासाठी एक भुयारी मार्ग दिसतोय, तर आपण तिकडे जाऊ. एक सुंदर असं नक्षीकाम. इथून आल्यानंतर खाली खाली बघलं तर पाण्याचे टाके आहेत. पाण्याचे टाके असतील किंवा कदाचित राहण्याची काही व्यवस्था असेल. आपण पाहू शकता द्राक्षाची लागवड केलेली आहे. मोठ्या प्रमाणात द्राक्ष नाशिकमध्ये उत्पादन केले जातं. तर आपल्याला एक बोर्ड दिसतो का चुन्याचा गाणा, भवानी मंदिर आणि हत्ती दरवाजा. आपण जाऊया आता पुढच्या मार्गाने. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं एक आज्ञापत्र आहे.
एक कातलामध्ये कोरलेला हा दरवाजा आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता पूर्णपणे दगडी कातलामध्ये हा मार्ग बनवला आहे. सुंदर असा दरवाजा बसवलेला आहे आणि हा पाहू शकता हत्ती दरवाजा म्हणून ते चाललो आहे. पाहूया पुढे काय आहे आता. एक सुंदर असं तलाव आहे, साफ सुंदर असं पाणी. हा तलाव पाहून झाल्यानंतर पुढे अजून पाण्याचे 3 टाके आहेत, छोटे छोटे पाण्याचे 3 टाके. बघूया खालपर्यंत तर वरपर्यंत आपल्या जोडीला अजूनपर्यंत आहे
त्यानंतर फतेह खान, कासम खान या सरदारांचाही मावळ्यांनी पराभव केला.
छोटेसे पाण्याचे 3 टाके.
अवघे 6.5 वर्ष त्यांच्याशी झुंजत राहिले आणि रामशेज हा किल्ला स्वराज्यामध्ये अजिंक्य असा ठेवला.
गणेश कुंड असे म्हणतात त्यांना.
रामशेज या किल्ल्याचा इतिहास फार मोठा आहे. जेव्हा औरंगजेबाने महाराष्ट्रावर आक्रमण केले तेव्हा सहज विजय मिळवता येईल म्हणून औरंगजेबाने रामशेज या किल्ल्याची निवड केली. शहाबुद्दीन खान हा 35 ते 40 हजार मोगली सैन्य घेऊन रामशेजवर आक्रमण केले आणि अवघ्या 600 मावळ्यांनी त्याचा दारुण पराभव केला.
पुढे गेलं तर आपल्याला चोरखिंड असा एक बोर्ड दिसतोय. इथे कदाचित चोर वाट असेल गडावर येण्यासाठी. जाऊन बघूया खिंडीमध्ये. चोर खिंड आहे, आतमध्ये जाऊ आपण, पाहूया. पाहू शकता एक गुहारी मार्ग आणि इथे एक दरवाजा आहे, सुलभ नक्षीकाम. दरवाजा पण आताच बसवले वाटते. प्रत्येक किल्ल्यावर जसं आपली चोरवाट असते त्याचप्रमाणे या किल्ल्यावर इकडे आक्रमण झाले असताच का शत्रूवर हल्ला करण्यासाठी ही चोरवाट असावी. चोरखिंड बघल्यानंतर आपण वरच्या बाजूला आलो चोरखिंडीच्या, तर आपल्याला किल्लेदार वाडा याचे काही अवशेष बघायला मिळतात. तर आपण जाऊ वाड्याकडे. वाड्याच्या काही पडलेल्या भिंती आहेत, काही अवशेष थोड्याफार प्रमाणावर शिल्लक आहेत. किल्लेदार वाडा, वाड्याच्या अगदी बाजूलाच 2-3 पाण्याच्या टाकी आहेत, छोटे छोटे टाके. त्यानंतर आपण पुढे जाऊ. जे टाके पाहिल्यानंतर खालच्या बाजूला महाराजांचे एक स्मारक आहे, तिकडे चाललोय. आणि भवानी माता मंदिर पाहू शकता, भवानी मातेचे मंदिर आणि महाराजांचे स्मारक पाहूया. आणि समोरच्या बाजूला आपण बघितले तर पठारावर एक आपल्याला भगवा ध्वज फडकताना दिसते, आपली आन बान शान.